बहिणींना द्यायची होती तेवढी रक्कम आतापर्यंत सरकारपर्यंत मिळाली नव्हती. त्यामुळे आता वाटपास थोडा उशीर झाला होता. मात्र आता उशीर होणार नाही. जेवढी रक्कम लागणार होती ती सरकारजवळ आता जमा झालेली आहे. चेकवर पूर्णपणे सही केलेली आहे. आता आज वाटपासाठी, उद्या वाटपासाठी जे काही जिल्हे आता पात्र आहेत त्या जिल्ह्यांची नावे देखील सरकारने जाहीर केलेली आहेत. त्याची यादी देखील आलेली असून कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहेत त्या जिल्ह्यांची नावे आता तुम्हाला सांगणार आहे. पहिल्या टप्प्यासाठी 16 जिल्हे पाहायला मिळत आहेत. त्या 16 जिल्ह्यात पैसे पहिल्या टप्प्यात आता येणार आहेत. ती नावे देखील पाहायला मिळतील. त्याकरिता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात, मात्र शेवटपर्यंत न पाहिल्यामुळे सर्व अपडेट पाहायला मिळत नाही. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. जे या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकतील त्यांना लाडकी बहीण योजनेची बातमी सर्वात अगोदर पाहायला मिळेल. त्यासाठी सबस्क्राईब करणे गरजेचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. बघू शकता, महत्त्वाचा निर्णय, आता प्रतीक्षा संपली. आता उशीर झाल्यामुळे लाडक्या बहिणींना चांगला दिलासा देण्यासाठी शिंदे सरकारनं महत्त्वाचा निर्णय जारी केलेला आहे. आलेल्या माहितीनुसार 10वा 11वा हप्ता पूर्ण तयारी झालेली आहे. आता 10वा हप्ता कोणता आहे तर एप्रिलचा हप्ता, तसेच 11वा हप्ता म्हणजे मे महिन्याचा हप्ता. अखेर पूर्ण तयारी सरकारने करून ठेवलेली आहे. आता उशीर नाही, लाडक्या बहिणींना दिलासा देऊ असं देखील शिंदेंनी सांगितलं आहे. तर आता जिल्ह्यांची यादी आलेली असून कोणत्या जिल्ह्यात आता पैसे सर्वात आधी वाटप होत आहेत त्या जिल्ह्यांची नावे आता मी तुम्हाला सांगणार आहे. 2 मिनिटं जर वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला जास्त फायदा होईल, कारण की काही बहिणींना 3000 रुपये तर 830 रुपये गॅस सिलेंडरची देखील रक्कम मिळणार आहे. व ही रक्कम आता सर्वच बहिणींना सरकार देण्याचं ठरवत आहे. त्यामुळे आता तुम्ही 2 दिवसाच्या आत एक काम करा, जेणेकरून 830 रुपयाचा लाभ देखील तुमच्या बँक खात्यात हा 100% येईल. खूपच छोटंसं काम आहे, ते काम 10 मिनिटाच्या आत तुम्ही करून टाकू शकता. मात्र त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं गरजेचं आहे, कारण तुमचा मोठा फायदा 100% होईल. पुन्हा असे अपडेट तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाहीये. तर आता इकडे बघू शकता, आजपासून 3 दिवस महत्त्वाचे ठरलेले असून आता काहींना 1500 रुपये तर काहींना 3000 रुपये तर काहींना यापेक्षा जास्त पैसे सरकार देणार आहे. कारण आता उशीर झाला होता, त्यामुळे काही बहिणी नाराज होत्या. त्यामुळे आता काही बहिणींना जास्त रक्कम ही सरकारच्या मार्फत आता मिळणार आहे. तुमचा कोणता जिल्हा आहे कमेंटमध्ये सांगा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये कळवला की तुमच्या जिल्ह्यात हप्ता कधी मिळणार आपण ते नक्की सांगू. आता इकडे बघू शकता, काहींना 1500 रुपयाचा लाभ आता एप्रिल हप्त्याचा देण्यात येणार आहे. पूर्ण तयारी झालेली आहे. यामध्ये 16 जिल्ह्यांची नावे आलेली आहेत, ती देखील आपण पाहणार आहोत. तर 3000 रुपयांचा देखील लाभ मिळणार आहे. तर काहींना आता यापेक्षा जास्त रक्कम सरकार देणार आहे. उशीर झाल्यामुळे जास्त रक्कम थेट लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून आता येणार आहे. त्यामुळे काळजी नसावी. महत्त्वाचा निर्णय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेला आहे. तुम्हाला चांगला दिलासा मिळणार आहे. पुढे बघू शकता, इकडे आता जिल्ह्याची नावे पण आहेत. इथे पहा, आता पैसे वाटपास मंजुरी, 10 जिल्ह्यांची यादी पहिल्या टप्प्यासाठी आलेली आहे. या 10 जिल्ह्यात पैसे वाटपास मंजुरी मिळाली आहे. कोणत्याही क्षणी आता मेसेज येणार असून 3 याद्या जाहीर झालेल्या आहेत. जास्त रक्कम बहिणीला मिळणार आहे. आता काही बँकेत पैसे सर्वात अगोदर येणार आहेत. 5 बँका अशा आहेत की त्या ठिकाणी आता पैसे सर्वात आधी येत आहेत व जास्त पैसे सरकार देणार आहे. आता ते कोणत्या बँकेची नावे आहेत ते बँकेची नावे तुम्हाला पुढे सांगणार आहे, कारण की त्या बँकेत जर तुमचं खातं असेल तर तुमची लॉटरी लागली असं समजलं तरी काय हरकत नाही, कारण की सरकार आता खूपच रक्कम जास्त त्या बँकेमध्ये पैसे सोडणार आहे. आता त्या बँकेची नावे पुढे पाहूयात, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तसेच तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. आता इकडे बघू शकता 3 याद्या जाहीर झालेल्या असून आता बहिणीला 3 याद्यामध्ये आता पैसे मिळणार आहेत. जिल्ह्यांची नावे आता यामध्ये आलेली असून हप्ता सर्वात अगोदर मिळणार आहे. 2 कामे अर्जंट करावी लागणार आहेत. हे जर 2 कामे केले तर एप्रिलचा 10वा हप्ता तर मिळेल, मात्र त्यासोबत आता मे महिन्याचा 11वा हप्ता तुम्हाला मिळू शकतो. मात्र ते हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला 2 कामे अर्जंट करायचे आहेत. हे 2 कामे केले तर तुम्हाला एप्रिलच्या हप्त्यासोबत कोणत्याही क्षणी मे महिन्याचा हप्ता 100% सरकार देईल, कारण की एप्रिलच्या हप्त्याला उशीर झाल्यामुळे महिला नाराज झालेल्या आहेत. त्यांना आता सरकार 11वा हप्ता मेचा देणार आहे, त्यामुळे बहिणी खुश होतील असं सरकारचं म्हणणं आहे. त्यामुळे त्यासाठी तुम्हाला 2 कामे छोटीशी आहेत ते करायचे आहेत. घरबसल्या मोबाईलवरतीच ती कामे पूर्ण होतात, ते करताच तुम्हाला लाभ मिळेल. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यासाठी आधार कार्ड असणं गरजेचं आहे. आधार कार्ड ते सर्वांकडे असतंच. आधार कार्ड आहे का नाही कमेंटमध्ये तुम्ही नक्कीच सांगा. आता पुढे बघू शकता खाली काय आलेलं आहे. अखेर आता बहिणींची आज प्रतीक्षा संपली. आजपासून 3 दिवस महत्त्वाचे राहणार आहेत. 3 दिवस हे महत्त्वाचे म्हणजे पैसे वाटपास आता खुशखबर ही आजपासून 3 दिवसात लाडक्या बहिणींना चांगली मिळणार आहे. तसेच आता इकडे जिल्हे बघू शकता. आता जिल्ह्यांची नावे आलेली असून यामध्ये पहिला जिल्हा देखील सरकारने आता जाहीर केलेला आहे. आलेल्या माहितीनुसार आता यामध्ये चांगली खुशखबर लाडक्या बहिणीसाठी मिळणार आहे. पहिला जिल्हा आहे नगर. आता अहिल्यादेवी नगर जिल्ह्याचा जर विचार केला तर चांगली रक्कम सरकार या जिल्ह्यामध्ये आता पोहोच करणार आहे. चांगले पैसे या जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून आता जमा केले जाणार आहेत. तर इकडे बघू शकता अहिल्यादेवी नगर जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात 830 रुपये गॅस सिलेंडरचे मिळणार आहेत. आता हे 830 रुपये राज्यातील सर्व बहिणींना मिळणार आहेत. आता अटी नाहीत, नियम नाही आहेत. ज्यांना पैसे गॅस सिलेंडरचे मिळत नव्हते त्यांना देखील मिळणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका. जर तुम्हाला 830 रुपये गॅस सिलेंडरचे मिळत नसतील तर कमेंटमध्ये मिळत नाही म्हणून कमेंट करा. जर आता मिळत नसतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एक अशी माहिती आलेली आहे, ते काम पूर्ण करता सर्व बहिणींना 830 रुपये मिळून जाणार आहेत. तुम्हाला देखील 100% मिळून जातील. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सरकार सर्व बहिणींना हे पैसे देणार आहे. आता अहिल्यादेवी नगर या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा हप्ता तर आता सर्वात अगोदर येत आहे. लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे सर्वात अगोदर या जिल्ह्यामध्ये येत आहेत. किती रुपये तर 10वा हप्ता तसेच मे महिन्याचा देखील हप्ता मिळणार आहे. मात्र त्यासाठी लगेच काम करून घ्या, जेणेकरून एप्रिलच्या हप्त्यासोबत कोणत्या क्षणी लगेच 11वा मे महिन्याचा हप्ता देखील तुमच्या बँक खात्यात जमा होईल. आता अहिल्यादेवीनगर जिल्ह्यात ही खुशखबर आहे व मोफत साडीचे वितरण देखील आता लाडक्या बहिणींना दिले जाणार आहे. मोफत साडीचे वाटप देखील अहिल्यादेवीनगर या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मिळणार आहे. आता पुढचे जिल्हे सांगत आहे, लक्ष देऊन बघा. आता पुढचा जिल्हा आपण पाहूयात.
तर पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे इकडे पालघर. पालघर जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. आता पालघर जिल्ह्याचा जर विचार केला तर लाडक्या बहिणींना चांगली खुशखबर मिळणार आहे. आता तुमच्यासाठी तुम्हाला समजावं याकरिता आता मी तुम्हाला इथे लिहून सुद्धा दाखवत आहे. इकडे बघा, आता या पालघर जिल्ह्याचा विचार केला तर लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता तसेच मे महिन्याचा हप्ता असे दोन्ही हप्ते मिळून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात 3000 रुपयांपेक्षा अधिकची रक्कम ही आता जमा केली जाणार आहे. ही रक्कम लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पालघर या ठिकाणी देखील आता सर्वात अगोदर येत आहे. तुमचा हा जिल्हा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, या जिल्ह्यामध्ये आता मोठ्या प्रमाणामध्ये सरकार वाटप करणार आहे. जेवढी रक्कम आता पालघर जिल्ह्यासाठी द्यायची होती ती सरकारपर्यंत जमा झालेली आहे, चेकवर सही झालेली आहे. आता पालघर जिल्ह्यात कोणत्याही क्षणी पैशाचे मॅसेज येणार आहेत. आता पुढच्या जिल्ह्याची देखील तुम्हाला नावे सांगणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. त्यापूर्वी एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. आता सरकारने दिलेल्या माहितीनुसार आधार कार्ड असेल तर कोणत्याही क्षणी खुशखबर आहे, कारण की आधार कार्ड असेल तर 3000 रुपये हे लाडक्या बहिणींना 100% मिळणार आहेत. हे बहिणीच्या बँक खात्यात 3000 रुपये जमा केले जाणार आहेत. एकनाथ शिंदे साहेबांकडून मोठी खुशखबर लाडक्या बहिणीसाठी आलेली आहे. आता उशीर नाही, मोठी खुशखबर, आता थेट पैसे मिळणार, राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी सांगितलेलं आहे. आता आधार कार्ड सर्वांकडे असतं आहे का नाही सांगा, कारण की आधार कार्ड असेल तर 3000 रुपये तुम्हाला हे आता एप्रिल महिन्यातच मिळणार आहेत. 3000 रुपयांचा लाभ काही बहिणींना सरकार देणार आहे. म्हणजे आता मे महिन्याचे पैसे तर वेगळेच राहिले, मात्र एप्रिल महिन्यामध्येच 3000 रुपये लाडक्या बहिणींना आता सरकारच्या मार्फत देणार आहेत. त्यासाठी ज्यांच्याकडे आधार कार्ड असेल त्यांनाच याची सर्वात अगोदर खुशखबर मिळणार आहे. आता तुमच्याकडे आधार कार्ड आहे का नाही सांगा. आता आधार कार्ड सर्वांकडे असतं. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, कारण मोठा लाभ तुम्हाला मिळू शकतो. ही माहिती जर तुम्ही शेवटपर्यंत बघितली तर तुम्हाला सर्वात मोठी खुशखबर मिळेल असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये, कारण मोठा निर्णय सरकारने आता घेतलेला आहे. पुढे बघू शकता इकडे आता पुढच्या क्रमांकाचा जिल्हा सांगतो. आधार कार्ड असेल तर पैसे कसे मिळणार, याचा लाभ कसा घ्यायचा, जेणेकरून 3000 रुपये तुम्हाला मिळतील व हे काम केलं तर सर्व बहिणींच्या बँक खात्यात 100% 3000 रुपये मिळणार आहेत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचं काम करा. आता पुढचा जिल्हा तुम्हाला सांगत आहे, इकडे लक्ष द्या. आता पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे धाराशिव. याही ठिकाणी मोठ्या प्रमाणात लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटप केला जाणार आहे. जेवढी रक्कम धाराशिव जिल्ह्यातील बहिणीला वाटप करायची होती तेवढी रक्कम सरकारपर्यंत जमा झालेली आहे. या जिल्ह्यात जर तुम्ही राहत असाल तर आता तुम्हाला असा मेसेज येणार आहे, credit your account, credit your account. किती रुपये आता तुम्हाला रक्कम इकडे बघा, तुम्हाला समजून सांगत आहे. क्रेडिट your account आता एप्रिल महिन्याची रक्कम त्या ठिकाणी दाखवली जाईल. 2100 रुपये जर सरकारने जाहीर केले तर 2100 रुपये किंवा 1500 रुपये जर हे सरकारने जाहीर केले तर ही 1500 रुपयांची अशी रक्कम तुमच्या बँक खात्यात क्रेडिट झाल्याचा तुम्हाला मेसेज येणार आहे. तुम्हाला थेट मेसेज येईल, तुम्हाला थेट लाभ मिळाला म्हणून अशा प्रकारचा मेसेज तुम्हाला येणार आहे. अशी रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. त्यासोबत 830 रुपये गॅस सिलेंडरचा हप्ता देखील मिळणार आहे. गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील हे सरकारने जाहीर केलेले आहेत, फिक्स ठरवलेले आहेत. यामुळे तुम्हाला काळजी करण्याचं कारण नाही. ही रक्कम देखील तुमच्या बँक खात्यात जमा केली जाईल, थेट तुमच्या बँक खात्यात लाभ तुम्हाला देण्यात येईल. त्यामुळे तुम्हाला कोणतीही काळजी करण्याची गरज पडणार नाहीये, काहीच करण्याची गरज पडणार नाहीये. ही एक खुशखबर तुमच्यासाठी म्हटलं तरी काय हरकत नाहीये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, तुमच्या जिल्ह्याची देखील माहिती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तशातच इकडे आता 3000 रुपये देण्याचा निर्णय 100% झाला आहे. त्यासाठी एक काम करायचं आहे, इकडे लक्ष देऊन ऐका. हे काम जर तुम्ही ऐकलं तर तुम्हाला 3000 रुपये मिळणार आहेत. इतर आसपासच्या बहिणींना त्यांना देखील तुम्ही नक्की सांगा, इतरांना देखील ही माहिती कळवा. कारण आता तुम्हाला सांगतो हे 3000 रुपये कसे मिळणार. आता त्यासाठी तुमच्याकडे सर्वात अगोदर जे आधार कार्ड असतं ते आधार कार्ड तुम्हाला घ्यायचं आहे. आता आधार कार्ड जे तुमच्याकडे असेल, आता ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्याकडे हे आधार कार्ड असणं गरजेचं आहे. त्यानंतर एक महत्त्वाची खुशखबर म्हणजे तुमच्याकडे आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे एक मोबाईल नंबर किंवा मोबाईल सिम कार्ड असणं गरजेचं आहे. हे जर तुमच्याकडे असेल, आता सिम कार्ड मोबाईल नंबर जर असेल तर खुशखबरच आहे. हे जर असेल तर आता खुशखबर समजा हे 3000 रुपये 100% फिक्सच झाले, हे 100% तुम्हाला मिळणार. आता हे असल्यावर तुम्हाला काय करायचं आहे तर सर्वात अगोदर तुमच्या आसपासच्या शहरामध्ये, आता शहर तुमच्या आसपास जवळ असेल किंवा तुमच्या गावामध्ये जर आता अशा बाबत काही सरकारी योजनांचा कोणी लाभ करून देत असेल अशा ठिकाणी जायचं आहे, अशा दुकानाच्या आसपास तुम्हाला जायचं आहे, त्या सेवा केंद्राच्या आसपास जायचं आहे. त्यानंतर तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे लिंक करून द्या म्हणायचं आहे. त्यांना काय म्हणायचं आहे, हे लिंक करून घ्या, आधार कार्ड व मोबाईल नंबर आमचं लिंक करून द्या. त्यांनी जर आधीच लिंक आहे सांगितलं तर काळजी नसावी, तुम्हाला पैसे मिळतील. जर लिंक नसेल तर त्यांनी लिंक केलं की तुमच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये हे जमा होणार आहेत. 3000 रुपयांचा लाभ तुमच्या बँक खात्यात हा जमा होईल. आता हे 3000 रुपये का सरकार एप्रिल महिन्याचे पैसे देत आहे? काही बहिणींना एप्रिल महिन्याचे पैसेच असे हे 3000 रुपये सरकार देणार आहे. आता त्याचं कारण तुम्हाला सांगतो, कारण आता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत आहात. इकडे बघा, इथून पुढे देखील शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. अजून महत्त्वाची बातमी पाहायला मिळणार आहे. गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळवण्यासाठी काय करायचं व एप्रिल हप्त्यासोबत मेचा हप्ता सर्वात अगोदर मिळवायचा असेल तर त्यासाठी काय करायचं ते देखील तुम्हाला सांगणार आहे. तर इकडे बघू शकता, महत्त्वाची बातमी म्हणजे आता लाडक्या बहिणीसाठी सरकारने खुशखबर दिलेली आहे. यामध्ये आता 3000 रुपये ज्यांना आता फेब्रुवारी व मार्चचा हप्ता कसा दिला, मार्चचा हप्ता सुरुवातीलाच दिला, मात्र काही बहिणीच्या बँक खात्यात मार्चचे पैसे जमा झाले नव्हते, मार्चचा हप्ता मिळाला नव्हता. अशा बहिणींना मार्च महिन्याची किती रुपयाची रक्कम, तर इकडे बघा, मार्च महिन्याची 1500 रुपयाची रक्कम, तर एप्रिलची 1500 रुपयाची रक्कम असे याला आता प्लस केल्यावर किती रक्कम होते. आता प्लस जर केलं तर तुम्हाला सांगतो, इकडे बघा 3000 रुपये अशी रक्कम होते. आता तुम्हाला व्यवस्थितपणे समजावं याकरिता मी तुम्हाला व्हिडिओ सविस्तर सांगत आहे. अशा प्रकारचा व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळत असतो. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगा. आता ह्या बहिणींना 3000 रुपये असे मिळणार आहेत. तर आता एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा लाभ देखील तुम्हाला मिळणार आहे. आता कोणते पुढचे जिल्हे आहेत तुम्हाला सांगतो, कारण आता कोणत्या क्षणी या जिल्ह्यात पैसे येणार आहेत. पुढचा जिल्हा तुम्हाला सांगत आहे, इकडे बघा, आता पुढचा जिल्हा यामध्ये पात्र ठरलेला असून पुढचा जिल्हा यामध्ये वर्धा आहे. वर्धा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार असून वर्धा जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे देण्याकरिता सरकारची पूर्ण तयारी झालेली आहे. सरकारने पूर्ण तयारी केलेली असून तेवढी रक्कम लागणार आहे. जेवढी रक्कम लागेल ती आता आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात देण्यात येणार आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये गॅस सिलेंडरची इकडे बघा 830 रुपये, त्यासोबत प्लस लगेचच मे महिन्याचे एप्रिल महिन्याचे पैसे असे 1500 रुपये एप्रिलचे व मे महिन्याचे 1500 हे झाले 3000 रुपये. तर इकडे गॅस सिलेंडरची यामध्ये जर आपण टाकले तर गॅस सिलेंडरच्या ह्याच्यामध्ये टाकल्यानंतर 3830 रुपये अशी रक्कम ही तुमच्या बँक खात्यात येणार आहे. म्हणजे जवळपास किती 4000 रुपयांच्या आसपास ही तुमच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. 4000 रुपयांचा लाभ थेट तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून डीबीटीच्या द्वारे आता तुम्हाला मिळणार आहे. यामुळे काळजी नसावी, थेट पैसे हे तुमच्या बँक खात्यात येऊन जातील. थेट लाभ तुम्हाला तुमच्या बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून सरकार देणार आहे. आता इकडे बघा, डीबीटीच्या माध्यमातून हे पैसे तुम्हाला येऊन जातील. डीबीटी मार्फत आता चांगला लाभ तुमच्या बँक खात्यात होईल. तुमच्या थेट बँक खात्यात आता डीबीटी माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. ही एक लाडक्या बहिणीसाठी खुशखबर आहे. आता तुम्हाला सांगतो, इकडे बघा, डीबीटी मार्फत कोणत्या क्षणी सरकार पैसे पाठवत आहे. यामध्ये लाडक्या बहिणींना डीबीटी मार्फत पैसे पाठवले की 10 मिनिटातच देखील काही बहिणींना मेसेज येऊ शकतो. म्हणजे तिकडून पैसे पाठवले की 10 मिनिटाच्या आत तुम्हाला एक मेसेज येईल. त्या मेसेजमध्ये एप्रिल महिन्याचे पैसे लिहिलेले असेल व सांगितलेलं असेल की क्रेडिट your bank account 1500 रुपये लाडकी बहीण योजना. लगेच तुम्हाला काय करायचं आहे, हा मेसेज दिसत्या क्षणी तुम्ही बँकेत जाऊ शकता. बँकेत गेल्यानंतर तुम्हाला लगेच कळेल हे लाडकी बहिणीचे पैसे आलेत, लगेच तुम्ही पैसे काढून आणू शकता. अशाच प्रकारचा मेसेज मे महिन्याचे पैसे आले म्हणून देखील येईल. मे महिन्याचा पैसे आल्याचा मेसेज येईल, credit your account May month असं काहीतरी लिहिलेलं असेल व त्यानंतर पुढे किती रक्कम दाखवली जाईल. जर सरकारने चुकून हुकून तुम्हाला 2100 रुपये मे महिन्याचे दिले तर 2100 रुपयाची रक्कम तेथे दाखवली जाईल, किंवा जर 1500 रुपये दिलं तर मे महिन्याचे देखील 1500 रुपये आले म्हणून असा मेसेज तुम्हाला येईल. अशी रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात ही सरकारकडून जमा केली जाणार आहे. आता इथून पुढे 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता इथून पुढचे 2 मिनिटं जर व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता सर्वात आधी मिळवायचा असेल तर काय करायचं व एप्रिल महिन्याचा हप्ता जर तुम्हाला 24 तासाच्या आत मिळवायचा असेल तर त्यासाठी कोणतं काम करायचं जेणेकरून तुम्हाला हे पैसे मिळतील, तर ते तुम्हाला आता सांगतो. तर इकडे बघा, सर्वात अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, आता थोड्या वेळापूर्वी सांगितलं की तुमच्या आसपास शहरामध्ये किंवा गावामध्ये जर काही सेवा केंद्र असतील त्यामध्ये जर काही दुरुस्ती वगैरे काही करून देत असतील त्या ठिकाणी जायचं आहे. सर्वात अगोदर त्याला सांगायचं आहे आमचा आधार कार्ड, मोबाईल नंबर लिंक आहे का नाही ती एकदा तपास. त्यांनी जर तपासलं नसेल तर लिंक करून घ्या, कारण ही लिंक केल्याशिवाय पैसे येणार नाहीत. ही लिंक करताच तुम्हाला एप्रिल महिन्याचा हप्ता सरकारने सोडला, मे महिन्याचा हप्ता सोडला की लगेच तुमच्या बँक खात्यात ते पैसे जमा होतील. ती रक्कम जेवढी काय असेल तेवढ्याची तेवढी रक्कम तुमच्या बँक खात्यात येऊन जाईल. आता पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे पैशाचे वाटप केले जाणार आहेत त्याबाबतचा व्हिडिओ लवकरच या चॅनलवरती आपण देत आहोत. तो व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. व्हिडिओला एक लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा व इतरांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यांना देखील योजनेचा चांगला लाभ मिळू शकतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.